जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे तारीख 11 फेब्रुवारी आणि आज आपण परत चाललो आहे अहिल्यानगरला. ॲक्च्युली आपल्याला भाडं आहे पिंपळगावमधून, तर प्रवास सुरू केला आहे. आता आपण निघलो आहे बेलवंडीमधून. तुम्ही पाहू शकता हा पिंपळगाव रोड. चला, कस्टमरच्या दारात जायला अजून एक 15 मिनटं लागतील आपल्याला. तिथून आपण पिंपळगाव आणि नगरला जाणार आहोत, अहिल्यानगरला. चला पाहूया पुढचा प्रवास. तर पिंपळगाव रोडचं सध्या काम चालू आहे. तर 10 मिनटं झालेत मित्रांनो, आपण आता कस्टमरच्या दारात आलेलो आहे. कस्टमरचा फोन आला होता, एक 5 ते 10 मिनटात येतात गाडीपाशी. ठीक आहे, त्यांना घेऊयात आणि करूयात पुढचा प्रवास. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगरमध्ये आपण आहे आनंद ऋषी हॉस्पिटल जवळ. गाडी पार्क वगैरे केलेली आहे. पाहूया आता किती वेळ जातो इथे. पाहू शकता आता गाडी इथं आपण पार्क केलेली आहे आणि या साईडला तुम्हाला दिसत असेल अहिल्यानगरचा आपला ब्रिज. तर मित्रांनो, दुपारचे वाजलेले आहेत आता 12 आणि आपण आलेलो आहोत आनंद ऋषीपासून अहिल्यानगरमध्ये. आनंद ऋषीपासून आता आपण MIDC Nagar MIDCमध्ये जे टाटाचं एक शोरूम आहे, तर कस्टमरला काहीतरी एन्क्वायरी करायची होती गाडीची, तर आपण आता टाटाच्या शोरूमला आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता समोर टाटाचं शोरूम आहे. हे तुम्ही पाहू शकता समोर टाटाचं शोरूम आहे आणि त्याच्या शेजारी मारुती सुझुकी कांकरिया हे एक शोरूम आहे. गाडी आपण बाहेरच पार्किंग केलेली आहे. तर मित्रांनो, दुपारचे वाजले 2:30 आणि आपण आता आलेलो आहे कापड बाजारमध्ये. कापड बाजारच्या बॅक साईडला एक सिव्हिलचं पार्किंग आहे. जुनं जे सिव्हिल आहे त्या सिव्हिलचं पार्किंग आहे. तर आपण त्या सिव्हिलच्या पार्किंगला गाडी आपली लावलेली आहे. कस्टमर गेलेला आहे कापड बाजारामध्ये खरेदी करायला. तर तुम्ही पाहू शकता आपण आता मस्त निवांत बसलो आहे. पाहूया आता किती वेळ लागतो आहे कस्टमरला. ते आल्याच्या नंतर आपण रिटर्न डायरेक्ट घरी निघणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही जुन्या सिव्हिलचं पार्किंग. मस्त आपण बॅक सीटवरती येऊन बसलो आहे. या साईडला पण भरपूर अशा गाड्या लागलेल्या आहेत. समोर झाड आहे, आपल्याला झाडाखाली काही जागा भेटली नाही गाडी लावायला, आपण आता इथेच लावलेली आहे. तर मित्रांनो, <clears throat> रात्रीचे वाजलेले आहेत 7:30 आणि आपण आता कस्टमरला ड्रॉप करून निघालो बेलवंडीला. म्हणजे गावात पोहोचलो आहे आता आपण. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.